परिश्रमाचा योग्य लाभ हवा तर थोडा संयम ठेवा. अंधार कितीही घनदाट असो, त्यातून एक छोटीशी ज्योती देखील वाट दाखवू शकते. तुमच्या मनातील ज्योत तर आकाशाला उजळू शकते. डर के आगे जीत है आणि कर्क राशीचं हृदय हीच त्यांची खरी ताकद आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट 2025 या महिन्याचे राशी भविष्य समजून घेत आहोत. आजच्या भागात कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार तुम्हाला या महिन्यात काय अनुभव आलेत हे आम्हाला कमेंटद्वारा आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा लाभ तुम्हाला होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकाचं व्यक्तिमत्व हे मुळातच संवेदनशील असतं. अत्यंत संवेदनशील रास म्हणून कर्क राशीची ओळख आहे. या महिन्यात तुमचे भाग्येश आणि लाभेश हे दोघंही व्ययस्थानात विराजमान आहे, त्यामुळे संकट आहेतच. मात्र भावनांना नियंत्रित ठेवा, निर्णय डोक्याने घ्या आणि हृदयात साठवा. मात्र या परिस्थितीत देखील तुम्ही यश गाठणार आहात ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या काळात धनप्राप्तीचे भरपूर योग निर्माण होतील. मात्र खर्च हे त्यापेक्षा अधिक वेगाने येणार आहेत. कुटुंबातील वातावरण प्रेमळ असेल, मात्र जेव्हा चर्चा सुरू होईल किंवा संवेदनशीलता सुरू होईल तेव्हा आता चर्चा नको असं तुम्ही मनातल्या मनात म्हणाल. तुमची वाणी गोड असेल, ओलावा जास्त दिसून पडेल. या गोड वाणीने तुम्ही कुटुंब बांधून ठेवाल, कारण तुमचे धनेश राशीत विराजमान आहे. धनेश राशीत विराजमान असल्यामुळे धनस्थानात असलेला केतू देखील नकारात्मकता निर्माण करू शकणार नाही. विशेष बाब म्हणजे दुसऱ्या पंधरवाड्यात धनेश धनस्थानात जातील, धनलाभाच्या संधी वाढतील. या काळाचा लाभ घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमच्या तृतीय स्थानात मंगळ ग्रह विराजमान आहे, जो तुमच्यासाठी राजयोगकारक मानला जातो. त्यामुळे या काळात तुम्ही भरपूर परिश्रम करणार आहात. प्रवासाचे योग निर्माण होणार आहेत. प्रवासात पाण्याची बाटली, खाण्याचं सामान निश्चितच जवळ बाळगा.
ते तुमच्यासाठी अधिक आवश्यक राहील. कामाच्या व्यापामुळे भावंडांकडे तुमचं दुर्लक्ष होईल, ज्यामुळे भावंड दुखावल्या जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दृष्टीने काळजी घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता कर्क जातक या काळात घराच्या शोभेच्या वस्तू, फर्निचर, पडदे घेण्याची योजना बनवतील. आपल्या आईच्या आरोग्यासाठी काळजी घ्या. वाहन चालवताना काळजी घ्या. आवडती गाणी ऐकायला हरकत नाही, मात्र वाहतुकीकडे लक्ष ठेवा हा सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीच्या विद्यार्थ्यांसाठी काळ उत्तम म्हणता येईल, कारण पंचमेश पंचमाच्या लाभात विराजमान आहे. मंगळाला तृतीय स्थान हे विशेषत्वाने मानवतं, त्यामुळे या काळात तुम्ही अभ्यास उत्तम कराल. केवळ अभ्यासाला बसल्यावर झोप लागणार नाही याची काळजी घ्या. प्रेमात जुनी ओळख पुन्हा नव्याने फुलू शकते. संततीच्या बाबतीत तुमचा अतिरिक्त खर्च होण्याची शक्यता आहे. संततीच्या शिक्षणासाठी, संततीच्या हौसमौजेसाठी तुम्ही खर्च कराल, मात्र आपण त्यांच्याचसाठी कमवत असतो, त्यातून तुम्हालाही आनंद प्राप्त होत असतो हे लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील, परंतु मानसिक थकवा जाणवेल. म्हणून मन शांत ठेवा, डोकं शांत ठेवा, नाहीतर मानसिक अनारोग्यामुळे शारीरिक अनारोग्य देखील तयार होत असतं. कर्जाचा तणाव जाणवेल, परंतु तणाव घेऊन जगातील एकही प्रश्न सुटत नाही. योग्य वेळी योग्य पद्धतीने कर्ज फेडण्याचं नियोजन करा. तुमचे शत्रू आणि स्पर्धक आपसात कुजबूज करतील. तुमच्या चेहऱ्यावरील शांतपणा, तुमचं हास्य पाहून ते माघार घेतील, म्हणून त्या बाबतीत काळजी करू नये. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे कर्क जातक नोकरी करत आहेत त्यांच्यावरील जबाबदाऱ्या वाढतील. त्यामुळे मीच ऑफिस चालवतोय अशी भावना तुमच्या मनात निर्माण होईल, जी अत्यंत चुकीची बाब आहे. व्यावसायिक जातकांच्या मनात नवे विचार येतील. व्यावसायिक पार्टनरसह काही मतभेद होऊ शकतात, त्यामुळे कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी थोडं थांबा. पार्टनर तुम्हाला सहकार्य करतोय की विरोध करतोय हा प्रश्न तुम्हाला पडेल, म्हणून कोणताही निर्णय घेण्याची घाई करू नका हा सल्ला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्यस्थानात म्हणजे त्रिकोणात केंद्राचे स्वामी आलेले आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. धनेश राशीत असणं, बुधादित्य राजयोग राशीत निर्माण होणं हा देखील एक मोठा शुभसंकेत आहे. तसंच महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात धनेश धनस्थानात जाईल. असे अनेक शुभसंकेत या महिन्यात तुमच्यासाठी आहेत. पण कर्माला विसरू नका, कारण भाग्य कितीही बलवान असलं तरी प्रयत्नांशिवाय काहीही मिळत नाही हे लक्षात घ्या.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्मेश परिश्रम स्थानात विराजमान आहे, त्यामुळे या काळात तुम्हाला परिश्रम करावे लागतील. पण हिंमत सोडू नका, हळूहळू सर्व काही मार्गी लागेल. केलेले परिश्रम वाया जात नाही. आज नाही तर उद्या त्यातून लाभ नक्की प्राप्त होतो. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभ अधिपती व्ययस्थानात विराजमान आहेत. मुख्य बाब म्हणजे 20 तारखेला ते राशी परिवर्तन करून तुमच्या राशीत येतील, ज्यामुळे लाभाच्या नवीन संधी निर्माण होतील. त्यामुळे तुम्ही जर हिंमत टिकवून ठेवली तर गोष्टी हळूहळू मार्गी लागतील. तुम्हाला लाभ निश्चित प्राप्त होईल. थोड्या विलंबाने होईल पण नक्कीच होईल, त्याची काळजी करू नका. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तुमच्या व्ययस्थानात गुरु आणि शुक्रासारखे दोन नैसर्गिक शुभग्रह विराजमान आहेत. त्यामुळे तुमच्यासाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होतील. शिक्षणावर खर्च होईल, आरोग्यावर खर्च होईल, कुटुंबावर खर्च होईल, अनपेक्षितपणे अनेक खर्च निर्माण होतील. पैसे गेले कुठे हा प्रश्न तुमच्या मनात निर्माण होईल. थोडक्यात तुम्ही हृदयाने मोठे आहात, यश तुमचंच आहे, परंतु अडथळे पार करायचे आहेत. शेवटी तुम्ही यशस्वी होणार हे निश्चित आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. चंद्राचं गोचर 4, 8, 12 या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासी, भीती अशा भावना वाढतात. तर चंद्राचं गोचर 1, 5, 9 या स्थानांमधून असताना मानसिक स्थैर्य, उत्साह, समाधान दिसून येतं. परंतु या संपूर्ण वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतू त्रासदायक अंशावर असल्यामुळे चंद्र वारंवार पापग्रहांच्या दृष्टीपथात येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढते. चंद्र जरी 1, 5, 9 स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होतंय, म्हणून केवळ चंद्रगोचर पाहून उपयोगी नाही. सध्या त्यापेक्षा अधिक व्यापक उपाय आवश्यक आहे. कर्क जातकांसाठी 5, 14 आणि 22 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर 2, 12 आणि 20 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत.
अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. सध्या गुरुदेव अतिचार गतीत आहेत, शनिदेव वक्री अवस्थेत आहेत. त्यामुळे श्रावण आणि ऑगस्टमध्ये काही उपाय करणं सर्वांसाठी उपयुक्त ठरेल. त्यातून धार्मिक मानसिक ऊर्जा वाढण्यास मदत होईल. विशेषतः श्रावण महिन्यात सर्वांसाठी सामूहिक उपाय म्हणून ओम नमः शिवायचा जप करा. श्रावणात दर सोमवारी शिवलिंगावर पाणी, दूध, मध, बेलपत्र अर्पण करा. गरिबांना अन्नदान करा. विशेषतः गुरुवारी अन्नदान करायला हवं. तर शनिवारी पिंपळाला पाणी घालून 7 प्रदक्षिणा करा. हे उपाय गुरुदेवांची अतिचार गती, शनिदेवांची वक्री गती आणि श्रावण महिन्यातील तुमची मनशांती, ग्रह शांतीसाठी उपयुक्त आहेत. या सर्व सामूहिक उपायांसह कर्क राशीसाठी उपायांचा विचार केला असता तुम्ही शिवलिंगावर पाणी आणि दुधाचा अभिषेक करावा. गुरुवारी सोमवारी खीरचा नैवेद्य देवाला दाखवावा. तसंच ओम सोमाय नमः या चंद्राच्या बीजमंत्राचा जाप करावा. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करा. अशा पद्धतीने ऑगस्ट 2025 हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर आम्ही नुकतेच अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा तुम्ही पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.